नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. राज्यात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार भरती प्रक्रियेच्या माध्यमातून एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त झालेले अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय स्वीकारल्यास राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेतील त्यांची एकत्रित अंशदानाची रक्कम भविष्य निर्वाह निधी खात्यात म्हणजे जीपीएफ व्याजासह जमा केली जाईल. राज्य मंत्रिमंडळाच्या चार जानेवारीच्या बैठकीत एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या नोकर भरतीच्या जाहिरातीनुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासन सेवेत नियुक्त झालेले अधिकारी व कर्मचाऱ्यांना जुनी किंवा नवी निवृत्तीवेतन योजना स्वीकारण्याचा पर्याय देण्याचा निर्णय हा राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. त्या संदर्भात वित्त विभागाने पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये वित्त विभागाने जारी केलेल्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत अधिकारी कर्मचाऱ्यांनी जुनी निवृत्ती वेतन लागू करायचे आहे की नवीनच चालू ठेवायची आहे, त्यातील एक पर्याय निवडून तो नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सादर करायचा आहे. जे अधिकारी कर्मचारी जुन्या पेन्शन वेतन योजनेचा पर्याय स्वीकारतील त्यांचे एनपीएस खाते बंद करून भविष्य निर्वाह निधी खाते म्हणजे जीपीएफ उघडायचे आहे. तसेच एनपीएस मध्ये अंशदानाच्या रूपाने जमा झालेली रक्कम व्याजासह कर्मचारी अधिकाऱ्यांच्या जीपीएफ खात्यात जमा केली जाणार आहे. सदरील शासन निर्णय हा बघण्यासाठी कृपया आपण W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरनं तो डाउनलोड करू शकता. तसेच यासोबत आपण थोडक्यात शासन निर्णय बघू सुद्धा शकता. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.